श्रीमती हसीना रसूल तांबोळी यांचा आज मिरज प्रांत ऑफिस येथे सेवानिवृत्ती कार्यक्रम सोहळा संपन्न. येथील हसीना रसूल तांबोळी या मूळच्या कुरुंदवाडच्या. त्यांचे लग्न अगोदरचे नाव हसीना सिनेमान अत्तार असं होतं. त्यांना खानापूर येथील रसूल अहमद तांबोळी यांच्याशी वयाच्या 13व्या वर्षी त्यांचा विवाह झाला. हसीना तांबोळी यांनी 7वीपर्यंत शिक्षण घेतलं. रसूल तांबोळी हे सांगली येथील पुनर्वसन शाखा येथे कायमस्वरूपी तलाठी म्हणून नोकरी करत होते. त्यानंतर काही दिवसांनी रसूल तांबोळी यांचा अपघाती मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबियावर आर्थिक संकट निर्माण होऊ लागली. त्यावेळी हसीना तांबोळी यांचे वडील सिलेमान अत्तार यांनी खूप कष्ट करून जावई रसूल तांबोळी यांच्या जागेवर अनुकंपा तत्वावर लावण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यांच्या विनंतीनुसार हसीना तांबोळी यांनी मिरज तहसील कार्यालय इथे शिपाई म्हणून 10 एप्रिल 1992 रोजी कार्यरत करण्यात आले. मिरज येथील प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी मिरज प्रांत कार्यालय इथे माननीय हसीना तांबोळी यांचा सरकारी खात्यामध्ये प्रामाणिकपणे व उत्कृष्ट काम केल्याबद्दल शाल, श्रीफळ व फुलांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व त्यांचे कौतुकही केले. तसेच त्यांना गट विमा, रजा रोखीकरण फंड व पेन्शन योजना मंजूर करून देण्यासाठी लागेल ती मदत करून देण्याचं आश्वासन दिले व आर्थिक मदत दिली. त्यांच्याबरोबर काम करणारे नायब तहसीलदार नारायण मोरे, अव्वल कारकून हसन निडोनी तसेच सरचिटणीस ताहेरा डांगे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. सर्वांनी हसीना तांबोळी यांना आयुष्याच्या पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. हसीना तांबोळी यांनी 32 वर्ष मिरज तहसील कार्यालय व प्रांत कार्यालय इथे सर्व्हिस करून आपले कर्तव्य प्रामाणिकपणे बजावले. यावेळी उत्तम दिघे, मिरज प्रांताधिकारी नारायण मोरे, नायब तहसीलदार मिरज, रिटायर नायब तहसीलदार मेहबूब नायकवडी, ताहेरा डांगे, लघुलेखक अव्वल कारकून हसन निडोनी, कुलदीप बनसोडे, रियाज अत्तार तसेच लिपिक सज्जन बहुरे, दीपक माने, मरियम रहिमतपुरे तसेच तलाठी म्हणून नूतन पवार, शशी डोईफोडे, धीरज कोरे आणि शिपाई म्हणून धर्मा कोळी, सुहास मंडले, रवी पारधी, मधु कुल्हाळकर व माळी मामा आदी मान्यवर उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.